नमस्कार, तर गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं दोन प्रकार टिकल्यांचे कसे लावणार आहोत आपण आरीवर्कमध्ये. तर हे आरीवर्कचं पॅटर्न तुम्ही नेक, कुर्ताच्या नेकला, लेहंगाला किंवा मोस्टली बांधणी पॅटर्नचे ज्या साडीज असतात त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर आपण हा जो तिसरा मेथड आहे किंवा तिसरा प्रकार आहे तो पाहणार आहोत आणि अजून एक नवीन मेथड पाहणार आहोत. तर सर्वात पहिलं आपल्याला काय करायचं आहे, जो धागा आहे तो सुईनीवरती काढून घ्यायचा आहे. त्यानंतर जी आपली टिकली आहे त्याला या धाग्यामध्ये टाकून द्यायचं आहे. टिकली टाकल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, धागा खाली वडून घ्यायचा आहे आणि जिथपर्यंत टिकलीचं ज संपते तिथून आपल्याला वापस सुई टाकून खालचा धागा वरती काढायचा आहे. हे झाल्याच्या नंतर आपली जी शुगर बीट्स आहेत, तुम्हाला ज्या रंगाचं शुगर बीट्स आवडेल किंवा जे रंग मॅचिंग होईल तुमच्या आउटफिटला त्या रंगाच्या शुगर बीट्सनी तुम्ही हे बनवू शकता पॅटर्न. त्यानंतर शुगर बीट्स घ्यायचा आहे या धाग्यामध्ये, वापस खालून धागा ओढून घ्यायचा आहे आणि दुसरा धागा खालून वरती काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा जो पॅटर्न आहे तो बनतो. वापस मी तुम्हाला दाखवते. टिकली घ्यायची आहे सुईमध्ये, धाग्यामध्ये टिकली टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला खाली जायचं आहे, सॉरी आपल्याला काय करायचं आहे, जी टिकली आहे सेकंड वेळा जेव्हा आपण घेतो या पॅटर्नला करायला तेव्हा टिकली या धाग्याच्या खाली ठेवायची आहे आणि हा जो धागा आहे तो सुईने घेऊन या होलमधून टा मध्ये टाकायचा आहे, जेणेकरून ही जी टिकली आहे ती पूर्ण दिसते, हाफ नाही दिसत, अर्धी नाही दिसत. त्यानंतर हा जो धागा आहे तो वापस टिकली संपेसपर्यंत घ्यायचा आहे तिथपर्यंत आणि खालून धागा काढून घ्यायचा आहे. असं ही जी टिकली आहे ती पूर्ण दिसते. त्यानंतर आपण वापस जे शुगर बीट्स आहे ते घेणार आहोत आणि शुगर बीट्सला टाकणार आहोत सुई धागेमध्ये आणि एक सिंपल चेन स्टिच करणार आहोत. हे झालं. त्यानंतर आपण मी वापस तुम्हाला हा जी टिकली आहे त्याचं सांगते. टिकली घ्यायची आहे, बरोबर जो आपण पॅटर्न बनवत आहोत त्याच्या खाली ठेवायची आहे आणि हा जो धागा आहे तो घेऊन या टिकलीच्या बरोबर मधल्या बाजूनी अंदाजाने असा घ्यायचा आहे आणि खालून धागा वरती करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो धागा आहे तो ही टिकली संपुस्तवर तिथे वापस सुई टाकून खालचा धागा वरती घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा पॅटर्न तयार होतो. त्यानंतर मी तुम्हाला एक न्यू पॅटर्न सांगते. आता न्यू पॅटर्नमध्ये काय आहे, ही जी टिकली आहे ती आपण इथे घेतली अशी. या टिकली घेतल्याच्या नंतर आपण सुईमधून खालचा जो धागा आहे तो वरती काढून घेतला. त्यानंतर जे शुगर बीट्स आहे ते शुगर बीट्स या टिकलीच्या आ सॉरी धाग्याच्या आतमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या होलमधून आपण आधी सुई काढली होती, आधी धागा काढला होता, त्याच होलमध्ये आपण जाऊन खालून वापस एक धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि तो धागा काढल्याच्या नंतर तो त्या शुगर बीट्समधून घेऊन आपल्याला वळून घ्यायचा आहे, जेणेकरून जो एक्स्ट्रा धागा असतो तो कमी होईल. हे झाल्याच्या नंतर आपण जो हा धागा आहे तो या टिकली संपल्याच्या नंतर जी एरिया होते तिथून काढून घ्यायचा आहे खालची सुई. अशा प्रकारे जो शुगर बीट्स आहे तो या टिकलीच्या बरोबर वरती येतो. आता हे दुसरं पॅटर्न होतं. आधीच्या पॅटर्नमध्ये आपण काय पाहिलं, दोन टिकल्याच्या मध्ये शुगर बीट्स. ह्या पॅटर्नमध्ये जी टिकली आहे त्याच्या बरोबर वरतीच आपला जो शुगर बीट्स आहे तो येणार आहे. आता मी तुम्हाला पुन्हा एकदा करून दाखवते. टिकली घ्यायची आहे, टिकली बरोबर शुगर बीट्सचा जो एंडिंगचा धागा आहे तिथे ठेवायची आहे. त्यानंतर सुईनी खालचा धागा काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे काढल्याच्या नंतर जे शुगर बीट्स आहे त्या शुगर बीट्सला आपण घेणार आहोत आणि या धाग्यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर ज्या होलमधून आपण जो शुगर बीट्स काढला होता त्याच होलमध्ये वापस जाऊन जो धागा आहे खालचा तो वरती कडून काढून घ्यायचा आहे. वरती काढल्यानंतर खालून थोडासा वडायचा आहे, जो एक्स्ट्रा धागा आहे तो कमी होऊन जाईल. आणि त्यानंतर हा जो धागा आहे तो या टिकली संपल्याच्या नंतरचा जो जी जागा आहे तिथे जाऊन खालून वापस धागा काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे दोन पॅटर्न्स आपल्याला पाहायला भेटले. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मोतींना कसं ॲड करायचं शुगर बीट्स सोबत किंवा आरी वर्कच्या मेथडनी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Narayni Butique या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.